कराड तालुक्यातील चोवीस शिक्षकांचा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान. शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण. शिक्षण विभागाच्या वतीने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारांचे चोवीस शिक्षकांना माजी शिक्षणाधिकारी यशवंत निकम यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी आदर्श केंद्र प्रमुख, आदर्श क्रीडा शिक्षक, उत्कृष्ट तंत्रस्नेही, आदर्श गटसाधन केंद्र, आदर्श कार्यालयीन कर्मचारी या पुरस्कारांचेही वितरण करण्यात आले. गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गटशिक्षण अधिकारी बिपिन मोरे यांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. माजी शिक्षणाधिकारी यशवंत निकम यांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण झाले. यावेळी विजय परीट, नितीन जगताप, जमिला मुलानी यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी विक्रम चोपडे, शहाजी जाधव, सरिता शेडगे, साधना कोंडावले, सुनीता निकम, सरोज पाटील, संदीप कोरडे, लतिका चव्हाण, प्रकाश भिंगारदेवे, राजकुवर बर्गे, शेखर पाटील, अश्विनी नागे, स्वाती कांबळे, योगिता कनसे, दिनकर पाटील, वर्षा काटवटे, नंदा मोरे, सुजाता कुंभार, गणेश चव्हाण, सुलताना मुजावर, लता काकडे, अनिल कुमार पाटील, सविता शिंदे, मनोज कांबळे या शिक्षकांचा तर आदर्श केंद्रप्रमुख म्हणून शिवांजली साळुंके, संगीता पवार, उत्कृष्ट क्रीडा शिक्षक म्हणून उमेश सगरे, तंत्रस्नेही शिक्षक सूर्यकांत केसेकर, आदर्श गटसाधन केंद्रातील सरिता कोळी व आदर्श कार्यालयीन कर्मचारी म्हणून संभाजी जाधव यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.